नमस्कार मित्रांनो, आज अ, या ठिकाणी ह्या जे मालक आहेत ते tractorची खरेदी केलेली आहे आणि गाडी सोबत सुद्धा सोबत त्यांनी घेतलेली आहे. तर त्यांचं नाव जाणून घेऊया.
अमोल आचपळे, अमोल सुरेश आचपळे, तिळापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
गाव? बर, तिळापूरचे काही शेतकरी आहेत तिथं त्यांना डेमो तुम्ही द्याल का काही?
देऊ ना.
बर मित्रांनो, यांच्याकडून आपण कबूल करून घेतलं की त्या भागात जर कोण शेतकरी बांधव त्यांना tractor घ्यायचा आहे तर अ, त्यांना सुद्धा आपण tractorचे डेमो कसा चालतो, काय चालतो हे जर तुम्ही मार्गदर्शन थोडं करा.
मार्गदर्शन करू ना.
हा, तर त्याचबरोबर अ, आज या ठिकाणी अ, आमच्या आईच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी आपण tractor चालवून बघितलेला आहे, मगाशीच बघितला व्हिडिओमध्ये. तर अ, tractor booking करा.
आता क्रांती ॲग्रोतनं बोलत आहे. अं, तर तुम्ही tractor भरपूर बुकिंग व्हायला लागले ते, तर तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करा. पाडव्यापत्र आपली ऑफर आहे. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी मी तुम्हाला असं जाहीर करतो की आपण एकतीस मार्चला जी ऑफर ठेवली होती ते आमच्या आईच्या तोंडून अ, जरी गेला असेल अनावधानानं, पण तरी सुद्धा आम्ही पाळू. अ, पाडव्यापर्यंत जरी तुम्ही बुकिंग केलं तरी आम्ही तुम्हाला निश्चितपणानं या ठिकाणी tractor आणि ही गाडीची ऑफर लागू करू मित्रांनो. परंतु एकतीस मार्च ही पहिली तारीख राहील आणि पाडव्याची नंतरची आपण त्यानंतर जाहीर करू मित्रांनो. त्याचबरोबर आपले अ, दुकानामध्ये काम करणारे सहकारी अ, मित्र असतील, अ, त्यांचा आज अ, का उद्या वाढदिवस आहे, परंतु त्यांच्या वडिलांनी त्यांना या दुकानामध्ये काम करत असताना आणि त्यांचं शिक्षण बी चांगलं झालेलं आहे म्हणून गाडी भेट दिलेली आहे. तर गाडी तुम्हाला मी दाखवतो. भैया ये. या इकडं, या की, या भाऊ. तर मित्रांनो, ही शाईन गाडी आहे. तर ही गाडी आपल्या दुकानामध्ये टेक्निकल आणि इतर काम करणारे भैया आहेत. तर अशा पद्धतीने ही गाडी आपण अ, ह्यांचे हे आपले तुम्हाला ह्यांची ओळख असेलच, कारण जे tractor आपण घालवत असतो म्हणजे शेतकरी बांधवांना घरापर्यंत tractor पोहोचवण्याचं काम त्यांची गाडी करत असते. ते सावंत बंधू आणि त्यांचा हे मुलगा आहे. अ, त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगायचं म्हणलं तर बऱ्याच ठिकाणी आपल्या अ, गाडी tractor पोहोच करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि उद्या उद्या काय आहे?
उद्या वाढदिवस आहे.
बरं, कसं वाटतंय पप्पांनी गाडी दिल्याबद्दल?
अचानक मला सरप्राईज दिलंय. सकाळी पप्पा आणि दादा गेले शोरूम, आता कुठे चालले होते आपल्याला काय माहितीच नव्हतं. मी आलो होतो इथं सकाळी कामावरती, दादा आणि पप्पा गेले आणि अचानक गाडी घेऊन आली. मला पण कळलंच नाही बाबा, अचानक सरप्राईज कळलं की शाईन गाडी घेऊन आले. मित्र म्हणले माझे गाडी घेऊन आले दादा. मला काय माहिती गाडी कशी आणली का, मला वाटलं दादाने आणली का काय काय काय. पुन्हा मला कळलं की बाबा गाडी आपल्याला घेऊन आलेत पप्पा म्हणून.
कशाला लेकाला गाडी कशाला दिली?
हे जाण्यासाठी लागते.
तर मित्रांनो, येण्या जाण्यासाठी आपल्या दुकानला हे जे काय अ, गादेगाव ते पंढरपूर या ठिकाणी जे अंतर आहे त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी गाडी आपल्या लेकाला ह्याने अ, उद्या वाढदिवसानिमित्त भेट दिली आहे. पुन्हा एकदा तुमचं अ, वाढदिवसाच्या आजच शुभेच्छा देतो आणि तुम्ही पण या ठिकाणी युट्यूबला व्हिडिओ पाहत असता तुम्हाला सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, नक्की या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती अॅग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. <laughs> तर हे दत्ता या ठिकाणी अ, उभा आहे. तर ये- गेल्या आठ तारखेला आपण दत्ता व्हिडिओ काढला होता, कसा रिस्पॉन्स आहे काय?
रिस्पॉन्स लय भारी आहे.
<laughs> दत्ता जरा बोलत नाही. तर मित्रांनो, या स- सर्व या ठिकाणी अ, आपल्या शेतकरी बांधवांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि नक्की आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.